नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी आत्ता आहे बदलापूर पश्चिमेकडच्या आपल्या ST डेपोजवळ. आपण बघतोय या ST डेपोच्या आपण अनेकदा बातम्या प्रसारित केलेल्या आहेत. येथील जी दुरावस्था झालेली आहे त्या संदर्भात आपण वेळोवेळी या बातम्या ज्या आहेत त्या प्रसारित केलेल्या आहेत. मात्र आजही आपण जर या बस डेपोची जर अवस्था बघतोय तर अतिशय दयनीय अवस्था या बस डेपोची झालेली आहे. या ठिकाणी घाणीचं प्रचंड साम्राज्य पसरलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रवासी संख्या जी आहे त्यांना कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा या ठिकाणी नाही आहेत. आपण बघतोय महिलांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शौचालय नाही आहेत या ठिकाणी, त्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास सहन करावा लागतोय. ही बस डेपोची मागची बाजू आहे. आपण बघतोय या ठिकाणी अतिशय घाणेरडी अवस्था आहे, मोठ्या प्रमाणात घाण साचलेली असते आणि पावसात त्या तुलनेत या सगळ्याचा त्रास जो आहे तो प्रवाशांना मोठ्या प्रमाणात होत असतो. आता आपण बघतोय बस डेपोला अनेक प्रवासी आहेत जे बदलापूरपासून ते मुरबाडपर्यंतच्या प्रवासादरम्यान प्रवास करणारे हे सगळे प्रवासी आहेत. अनेक प्रवासी आहेत. काका, तुम्ही कुठे जाणार आहात?
मुरबाड टोकाडा.
टोकावड्याला. तुम्हाला बस आहे तिथून
हां, मुरबाडवरून आहे.
मुरबाडपर्यंत आहे, मग त्याच्यानंतर पुढे जाणार ना तुम्ही?
हां, पुढे. हां,
इथे कधीपासून आहात?
जवळजवळ अर्धा तास झाला.
बस नाही आहेत. उशिरा असतात का बस?
हं,
आणि इथली अवस्था बी बरोबर नाही.
हं.
ST स्टँडची अवस्था एकदम खराब आहे.
खराब आहे.
बाथरूम, टॉयलेट वगैरे, स्त्रियांचं टॉयलेट आणि पुरुषांचं टॉयलेट एकदम खराब असतं आणि इथे छपरी लोक येऊन बसतात.
हां,
एवढं तुम्ही बातमी घ्या. आम्ही प्रवास रोज करतो.
ते बाथरूम बाथरूम बघितला ना ते काय तुमची आठवण.
मी मुरबाडला जाणार आहे.
हां, बाथरूम नाही आहे.
ते बाथरूम पण
बाई महिलांसाठी तर अजिबातच नाही आहे,
अजिबात नाही आणि ते आहे ते खराब, एकदम घाण आहे.
खराब झालेला आहे.
त्या महामंडळानं सुधारणा केली पाहिजे, हेच महत्त्वाचं आहे.
काय म्हणताय?
ST महामंडळाने बदलापूर ST stand महत्त्वाचं केलं पाहिजे, हे आमची मागणी आहे, प्रवाशांची मागणी आहे.
मागणी आहे. तुम्ही कुठे जाणार आहात?
मी मुरबाडला राहतो, मग आमचा रोजचा प्रवास इथं असल्यामुळे काय होतं, प्रवाशांची सोय नाही, ST टाईमवर नसतात.
अच्छा,
त्यामुळं मॅडम, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की बाथरूमची सोय, लेडीजसाठी जे बाथरूम असतं ते स्वच्छ पाहिजे आणि इतर प्रवासी जातात त्यांना टाईम टू टाईम ST सोडल्या पाहिजे.
नक्की,
हे ST महामंडळाचं कार्य आहे.
बरोबर. काय म्हणताय काका?
काय
या ठिकाणी काका तुम्ही कुठे जाणार आहात?
मुरबाडलाच जाणार आहे. काय सकाळी
किती वाजता?
10:30.
अरे बापरे, 10:30 वाजल्यापासून बसला होता. बस नाहीये,
नाही आहे.
तुम्ही सोबतच आहात.
हो.
10:30 वाजल्यापासून बसला ते मुरबाडला जायचंय तुम्हाला.
मुरबाडला जायचं, मुरबाडहून पुढे आम्हाला याला जायचं आहे, राहत्याला जायचं आहे.
अरे बापरे, पण बस नाहीये तुम्हाला.
बस नाही आहे.
दुसरं काय वाहतूक पण नाहीये ना आपल्याला इथून मुरबाडला जाण्यासाठी.
नाही, पावसामुळे पण शक्य होत नाही.
बरोबर. तुम्हाला कुठे जायचंय? मुरबाडलाच.
सगळे मुरबाडवालेच आहेत.
तुम्ही कधीपासून बसलात आहे?
आली वाटतं गाडी. आली आली आली.
आपण बघतोय 1-1.5 तासाच्या वेळानंतर बस आले, ST आलेली आहे आणि प्रवाशांची गर्दी आपण बघतोय. एका ST बसण्यासाठी प्रवासी आपण बघतोय, प्रवासी संख्या बघतोय आपण किती गर्दी आहे. बदलापूरवरून ग्रामीण भागात राहणाऱ्या या सगळ्या प्रवाशांना मोठा त्रासाला सामोरं जावं लागतंय. आपण बघतोय जवळपास 1-1, 1.5-1.5 तासानंतर बसेस आहेत. येथील लोकांना मोठा त्रास जो आहे तो बदलापूरच्या या प्रवाशांना सहन करावा लागतो. पावसाचे दिवस आहेत, आधीच पावसाळ्यात या ठिकाणी बस डेपोला बसण्यासाठी किंवा इतर कुठल्याही सोयी सुविधा या प्रवाशांसाठी नाही आहेत आणि त्यात हा जो त्रास बघतोय, वयस्कर महिला आहेत, वयस्कर पुरुष आहेत, जे ग्रामीण भागात राहणारे गोरगरीब नागरिक आहेत, ज्यांना महागडा प्रवास परवडत नाही, ज्यांना STचा प्रवास परवडतो. किती वेळापासून आहात काकू इथे?
मी लय वाजेपासून आहे, 10 वाजेपासून आहे.
बापरे, बस नव्हती.
नाही.
कुठे जायचंय तुम्हाला?
वाशिवली.
वाशिवलीला.
मुरबाड.
तुम्ही कुठे जा? आता तुम्ही आलात काय तिकडून?
कधी आल्या बसल्या, गाडी आलीच नाही. माझा कंटाळतं ना म्हणून नाही, कंटाळतं ना म्हणून नाही का?
तर ते महामंडळाचं व्यवस्थित करा म्हणून सांगा, हे महत्वाचं आहे.
माझा पैसे गेलं चालतं.
कारण बघा तुम्ही आता परिस्थिती बघितली ना महामंडळाची कशी आहे.
बरोबर,
महामंडळ एवढ्या सोयी आहेत, सगळं काय झालंय, पण आपलं गव्हर्नमेंट आहे ना, ST महामंडळाने इथून गाड्या कमीत कमी अर्ध्या तासाला गाड्या मुरबाडच्या सोडल्या पाहिजे.
सोडला पाहिजे.
आता मी 11 वाजेपासून इथं उभा आहे तरी गाडीची व्यवस्था नाही. माणसाने काय काय ग्रामीण भागातून इथं माणसं येतात.
बरोबर. आता आपण बघतोय या ठिकाणी प्रवाशांची गर्दी या बसमध्ये चढण्यासाठी आहे. या संख्येनं, मोठ्या संख्येनं जे मुरबाडच्या भागात, ग्रामीण भागात प्रवास करणारे हे सगळे प्रवासी आहेत आणि त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय, कारण बस सेवा उपलब्ध नाहीये. दीड दीड तास, दोन दोन तास त्यांना वाट बघावी लागते दुसऱ्या बससाठी. अशी अवस्था आहे. मागणी करतायत हे सगळे प्रवासी की आम्हाला निदान अर्ध्या तासाच्या फरकानं तरी बसेस उपलब्ध करून द्याव्या एसटी महामंडळाने. मात्र एसटी महामंडळाने आपण बघतोय कुठेतरी जीव टाकलाय की काय अशी अवस्था बदलापूर
नाही, काही सोया नाही, सोयादा काहीच नाही का. चिखल किती आहे, उभा राहायला लागते लेडीज लोकांना पाण्यामध्ये, आणि घाण कचरा किती आहे तिथे, समजलं ना? मग कसे उभे राहणार लोक?
बाथरूम पण नाहीये.
बाथरूम पण सर्व सुविधा काहीच नाही. आज कधीपासून जुना म्हणजे जुनंच ठेवलेलं आहे त्यांचं. काही त्याच्यातून सुविधा नाही, काय नाही, काहीच नाही. काय करणार आता? हे बघा किती लेट आहे. आज आणली शिवरून येणार आणि एवढे लांबून जायचं. मग
आपण पब्लिक बोलत नाही तुला.
महिला वर्ग सुद्धा आपला राग आणि रोष व्यक्त करतायत, संताप व्यक्त करतायत. आपण बघतोय 1.5 ते 2 तासांच्या फरकानं या ठिकाणाहून बस सुटतायत आणि जे प्रवासी आहेत, आपण मोठी प्रवाशांची संख्या बघितलेली आहे. आपण पुन्हा एकदा बदलापूर स्थानकाची ही बस डेपोची परिस्थिती दाखवतोय. या ठिकाणी मोठमोठे असे 3 खड्डे देखील खोदून ठेवलेले आहेत. आताच या ठिकाणी आपण माहिती घेतली त्यावेळेला आपल्याला समजलं की या ठिकाणी एसटी महामंडळाची परवानगी एका खाजगी व्यक्तीनं घेऊन या ठिकाणी हे खड्डे खणलेले आहेत. मात्र हे खड्डे का खणण्यात आलेले आहेत याची माहिती प्रशासनाला सुद्धा नाहीये, एसटी महामंडळाला सुद्धा नाहीये. आणि एसटी महामंडळाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी आपण बघतोय टाळं लागलेलं आहे. या ठिकाणी कोणताही कर्मचारी आत्ता या ठिकाणी सेवेवर नाही आहे. नुकतीच आपण माहिती घेतल्यानंतर आपल्याला समजलं या ठिकाणी एकच कर्मचारी जो आहे तो सेवेसाठी असतो आणि आज त्याची साप्ताहिक सुट्टी असल्यामुळे हे ऑफिसच बंद ठेवण्याची वेळ एसटी महामंडळावर आलेली आहे. आपण बघतोय एसटी महामंडळाच्या ऑफिसलाच टाळे लागलेले आहेत. या ठिकाणी जर एखादा नवखा प्रवासी असेल जो बसने प्रवास करणारा आहे, त्याला एखादी माहिती हवी असेल किंवा कोणाला अडचण झाली तर मग माहिती घेण्यासाठी किंवा ती माहिती सांगण्यासाठी इथे कोणताही कर्मचारी उपस्थित नाहीये. या ठिकाणी निदान 2 ते 3 कर्मचारी असावेत अशी मागणी केली जात होती. आतली सुद्धा परिस्थिती आपण जर बघू तर अतिशय घाणेरडी परिस्थिती आहे. जे पाणी पिण्याचं आहे त्या पिण्याच्या पाण्याचं जे आपण बघतोय ते सुद्धा बंद आहे आणि ते इतकं घाण आहे. बरेच नागरिक तक्रार करत असतात आणि मोठ्या संख्येनं बदलापुरातून जे ग्रामीण पट्ट्यात प्रवास करणारे नागरिक खूप आहेत. त्याचबरोबर अनेकांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी हा जो काही परिसर आहे याच्याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे या ठिकाणी रात्री अपरात्री आणि दिवसा सकाळी देखील गर्दुले बसलेले असतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो, भीती असते. महिला प्रवासी मुली ज्या कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत ग्रामीण भागातून या ठिकाणी येणाऱ्या, त्यांना देखील खूप त्रास सहन करावा लागतो. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघतोय हे गर्दुले जेव्हा या ठिकाणी येऊन बसतात त्यावेळेला या ठिकाणी आपण बघतोय दारूच्या ज्या बाटल्या आहेत मद्याच्या त्या देखील या ठिकाणी पडलेल्या आहेत. अक्षरशः गर्दुल्यांनी हा जो ST महामंडळाचा बस डेपो आहे तो आपला अड्डा बनवून टाकलेला आहे. आणि ही सगळी परिस्थिती असताना ST महामंडळ मात्र आणि येथील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याच्या ज्या नागरिकांच्या प्रवाशांच्या तक्रारी आहेत, कारण या बस डेपोतून अनेक महिला आणि प्रवास महिला पुरुष तसेच शाळकरी कॉलेज तरुण तरुणी जे आहेत ते प्रवास करत असतात, त्यांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. गेल्या अनेक वर्षांपासून आपण या संदर्भातल्या बातम्या प्रसारित करत आहोत. जसं आपण म्हटलं, ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांचा जिल्हा ठाणे जिल्हा आहे आणि या ठाणे जिल्ह्यातील सर्वात शेवटचं टोक जे बदलापूर शहर आहे त्या बदलापूर शहराकडे मुख्यमंत्र्यांचं देखील दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी कुठेतरी अकार्यक्षम ठरतायत, राजकीय अनास्था आहे, ज्यामुळे या सगळ्या असुविधांना कुठेतरी प्रवाशांना, सामान्य नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. अनेक जण आहेत येथून जे प्रवास करणारे ग्रामीण पट्ट्यात, ते नियमितपणे आपलं तिकीट काढून प्रवास करतात. महामंडळाला कुठेतरी त्याच्यातून महसूल मिळत असतो, मात्र जी सुविधा दिली पाहिजे प्रवाशांना ती मात्र ST महामंडळाकडून दिली जात नाहीये. कालच आपण बघितलं की बदलापूर वांगणी आणि वांगणी ते बदलापूर अशी बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. या बस सेवेची जर पार्श्वभूमी पाहिली तर कोरोना आधीपासून ही बस सेवा सुरळीत सुरू होती. कोरोनाच्या काळात जेव्हा प्रवासी संख्या कमी पडली त्यामुळे ही बस सेवा बंद करण्यात आली आणि त्यानंतर कालपासून ही बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. मात्र ही 5 वर्ष वाट का पाहावी लागली? कारण राजकीय अनास्था, राजकीय कुठेतरी हे जे पुढारी आहेत त्यांना निवडणुका डोळ्यासमोर दिसत नाही तोपर्यंत कुठल्याही सुविधा या सामान्य नागरिकांना द्याव्याशा वाटत नाहीत. आणि आता कुठेतरी 2 ते 3 महिन्यावर विधानसभा निवडणुका लागणार आहेत आणि त्याच तोंडावरती ह्या ज्या बस सेवा आहेत त्या पुन्हा सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याची श्रेय घेण्याची सुद्धा घाई सगळ्यांना लागलेली आहे. त्या हिशोबानं काल जी वांगणी ते बदलापूर आणि बदलापूर ते वांगणी ही बस सेवा सुरू झालेली आहे आणि या बस सेवेचं टाइम टेबल कसं असेल, ते कुठल्या मार्गाने जाणार आहेत याविषयीची माहिती आमच्याकडे अनेक आमचे दर्शक आहेत ते मागत आहेत, तर आम्ही तुम्हाला तेच टाइम टेबल आहेत ते सांगू इच्छितो. बसचे टाइम टेबल असे आहेत. बदलापूर ते वांगणी ही जी बस सेवा आहे ती सकाळी बदलापूरवरून 7:35 पहिली बस जी आहे ती वांगणीला रवाना होते. त्यानंतर सकाळी 8:45 एक दुसरी बस जी आहे ती वांगणीला रवाना होते. त्यानंतर 10:20 बदलापूरवरून वांगणीला तिसरी बस रवाना होतीये. 11:30 बदलापूरहून वांगणीला चौथी बस रवाना होतीये. त्यानंतर 11च्या नंतर संध्याकाळी, थेट संध्याकाळी बस सेवा आहे. 4 वाजता बदलापूरहून वांगणीला बस सेवा सुरू होती आहे. त्यामुळे मधला जो काही वेळ आहे त्यावेळेत बस सेवा उपलब्ध नाही आहे. त्याच्यानंतर विठ्ठलवाडी ते वांगणी अशी बस सेवा देखील सुरू झालेली आहे. तिच्या वेळ अशा आहे 5 वाजून 10 मिनिटांनी, त्याच्यानंतर 6 वाजून 20 मिनिटांनी संध्याकाळी, संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी आणि शेवटची जी बस आहे विठ्ठलवाडीवरून वांगणीसाठी सुटणारी ही रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी असणार आहे. वांगणीवरून बदलापूरकडे येणाऱ्या नागरिकांसाठी सकाळी 7 वाजता वांगणीवरून बदलापूरसाठी पहिली बस रवाना होतीये. त्यानंतर सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी दुसरी बस वांगणीवरून बदलापूरकडे रवाना होणार आहे. तिसरी बस 9 वाजून 20 मिनिटांनी वांगणी ते बदलापूर अशी आहे. त्यानंतर सकाळी 10 वाजून 55 मिनिटांनी वांगणी ते बदलापूर अशी बस सेवा आहे आणि त्यानंतर दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी वांगणी ते बदलापूर अशी बस सेवा आहे. त्यानंतर वांगणी ते विठ्ठलवाडीसाठी बस सेवा आहे. त्यात 4 वाजून 35 मिनिटं सायंकाळची पहिली, त्यानंतर संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी दुसरी, त्यानंतर संध्याकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी तिसरी आणि चौथी जी आहे ती रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी वांगणी ते विठ्ठलवाडी अशी बस सेवा असणार आहे. आणि आपण आता या बसेसचा जो मार्ग आहे तो बघणार आहोत. त्यासाठी बदलापूरहून जेव्हा ही बस वांगणीकडे रवाना होते तेव्हा बदलापूर नंतर ती गांधी चौक, त्यानंतर खरवई, त्यानंतर रिद्धी सिद्धी, जुवेली फाटा, पोद्दार, चामटोली, कासगाव, समर्थवाडी, गोरेगाव, ढवळेपाडा, ढवळेगाव आणि त्यानंतर वांगणी अशा स्वरूपाचं हे जे मार्ग असणार आहे. त्यानंतर वांगणीवरून जेव्हा बदलापूरकडे बस येणार आहे त्याचप्रमाणे रूट आहेत. वांगणीनंतर ढवळेगाव, त्यानंतर ढवळेपाडा, गोरेगाव, समर्थवाडी, कासगाव, चामटोली, पोद्दार, जुवेली फाटा, रिद्धी सिद्धी, खरवई, गांधी चौक आणि त्यानंतर बदलापूर रेल्वे स्टेशन पूर्वेकडून या बसेस ज्या आहेत बदलापूर पूर्वेकडून अगदी स्टेशनला उतरलो आपण पूर्वेकडे की तिथूनच या ज्या बस सेवा आहेत त्या बदलापूर ते वांगणी आणि वांगणी ते बदलापूरसाठी उपलब्ध आहेत. आणि या तिकिटांचे दर जे आहेत ते बदलापूर ते वांगणी पुरुष 20 रुपये आणि महिला जसं 50% आरक्षण आहे तिकिटांमध्ये त्याप्रमाणे 10 रुपये आणि ज्येष्ठ नागरिकांना हा जो प्रवास आहे तो पूर्णपणे मोफत असणार आहे. अशा प्रकारची माहिती जी आहे ती ST महामंडळाच्या प्रशासनाकडून आपल्याला देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे वांगणी ते बदलापूर ही बस सेवा उपलब्ध आहे. कालपासून ही बस सेवा उपलब्ध झालेली आहे. ही बस सेवा बंद होऊ नये यासाठी प्रवाशांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जो आहे या बस सेवेला द्यावा, कारण आपण बघतोय की पावसाळ्यात रेल्वेचे खूप प्रॉब्लेम्स होत असतात. अनेकदा वेगवेगळ्या तांत्रिक अडचणींमुळे रेल्वे सेवा विस्कळीत होते, अन्यथा ठप्प होते आणि त्यावेळेला बदलापूरपासून पुढचा जो भाग आहे अगदी वांगणीसारखा पट्टा जो आहे हे जे अंतर आहे ते गाठण्यासाठी अनेक प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे कालपासून जी बस सेवा उपलब्ध करण्यात आलेली आहे त्याला प्रवाशांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला पाहिजे. आता सध्याची स्थिती पाहिली तर बस सेवेची अतिशय कठीण आहे, कारण वांगणी ते बदलापूर आपण बघतोय रस्त्याला महामार्गाला जे खड्डे पडलेले आहेत त्यामुळे हा जो प्रवास आहे हा मोठा जिकरीचा होतोय, खूप त्रास सहन करावा लागतो अशा अनेक प्रवाशांनी आपल्या तक्रारी व्यक्त केलेल्या आहेत. मात्र ही जी काही परिस्थिती आहे ती न सुटणारी आहे. आपण बघतोय बदलापुरातली, आपण आत्ताही बघतोय की आपल्या एसटीच्या प्रवाशासाठी अनेक जे प्रवासी आहेत, तरुणी आहेत, ज्या कॉलेजला जाणाऱ्या आहेत, ग्रामीण भागात राहणाऱ्या आहेत, ज्या शिक्षणासाठी बदलापूर सारख्या ठिकाणी किंवा बदलापूरच्या पुढे अंबरनाथ किंवा या पट्ट्यात ज्या शिकण्यासाठी जाणाऱ्या तरुण तरुणी आहेत ते देखील बदलापुरातून ST डेपोतून मुरबाड भागात जाणाऱ्या बसेस साठी वाट बघत असतात. त्या बसेसने प्रवास करणारे हे प्रवासी आहेत आणि त्यांना आपण मघाशी पाहिल्याप्रमाणे 1 ते 1.5 तास कुठल्याही प्रकारची बस सेवा नसल्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. आणि ही जर बातमी तुम्ही पाहत असाल तर नक्की तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही आमच्या बातमीच्या माध्यमातून कळवा. कारण आपण बघतोय या ठिकाणी जी जागा आहे, महत्वाची बाब आपण लक्षात आणून देतोय, ही ST महामंडळाची जागा आहे, सगळी सगळी जागा. मात्र इथे अनेक खाजगी वाहनं जी आहेत ती पार्क केलेली असतात अनधिकृतपणे, त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या ज्या बस आहेत त्या फिरण्यासाठी मोठी अडचण होते आणि त्यामुळे बस लेट होणं किंवा बसेसचा प्रवास कुठेतरी अडचणीचा होणं या सगळ्या तक्रारी येत असतात. कारण ही जी जागा आहे ती अनेकांनी आपली खाजगी मालमत्ता समजली आहे आणि त्यामुळे अनेक जण या ठिकाणी चारचाकी आपल्या वाहनं किंवा दुचाकी वाहनं ही बिनदिक्कतपणे पार्क केलेली असते. ही आपण या ठिकाणी पण बघतोय. ही सगळी जागा जी आहे ती ST महामंडळाची राखीव जागा असताना देखील या ठिकाणी या गाड्या पार्किंगला कशी काय परवानगी मिळते, याच्यात कुठेतरी ST महामंडळाचे कुठेतरी लागेबंद आहेत का? ST महामंडळाचे काही कर्मचारी आहेत, त्यांना काही याच्यातून काही उत्पन्न मिळतंय का? या सगळ्याबाबत कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ही सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या आम्ही आपल्या बदलापूरच्या माध्यमातून प्रेक्षकांना, दर्शकांना दाखवू इच्छितो. कारण आपण बघतोय या ठिकाणी हे ST स्थानक अगदी आपल्याला प्राचीन काळातलं ST स्थानक आहे अशा प्रकारचं दिसत आहे. कारण आपल्याकडे कुठल्याही प्रकारची सोय या ST स्थानकात दिलेली नाहीये आणि बदलापूर शहरातून या ठिकाणी आपण बघतोय मोठा त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागतो. या ठिकाणच्या जी बसण्याची व्यवस्था आहे, आसन व्यवस्था आहे, त्या देखील कुठेतरी मोडकळीस आलेल्या आहेत. बऱ्याचशा भिंतींना तडे गेलेले आहेत, अगदी दुरावस्थेत गेलेलं हे ST bus depot आहे बदलापुरातलं आणि याकडे कुठल्या कोणी प्रशासन मात्र लक्ष देण्याच्या स्थितीत नाहीये किंवा कोणाला लक्ष द्यायची इच्छा होत नाहीये. आपण बघतोय राजकीय अनास्था, आपण जसं नेहमी म्हणतोय की राजकीय अनास्था यामागे कारणीभूत आहे, कारण कोणत्याही राजकीय व्यक्तीला याच्यातून कुठलाही मोठा असा आर्थिक लाभ होत नाहीये. त्याच्यामुळे या सर्वसामान्य प्रवाशांकडे बघण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कोणालाही पुढाकार घ्यावासा वाटत नाहीये. कुठेतरी ही बातमी तुम्ही पाहत असाल आणि ST महामंडळाचे कर्मचारी सुद्धा पाहत असतील तर निदान या बातमीपोटी तरी त्यांनी कुठली तरी सुविधा या प्रवाशांना द्यावी अशा प्रकारची मागणी इथे होतीये. आपण आता बातमी प्रसारित करत असताना काही ज्यांच्या गाड्या आहेत त्या आपल्या लगेच गाड्या बाजूला काढत आहेत. आपण बघतोय त्या ठिकाणी लगेच गाड्या बाजूला काढल्या जात आहेत. बातम्या जेव्हा आपण करत असतो त्यावेळेला कुठेतरी चपराक बसत असतो, मात्र वेळोवेळी या ठिकाणी येऊन बातम्या करत राहणं शक्य नसल्यामुळे कुठेतरी प्रशासनानं याची दखल घेतली पाहिजे आणि यासाठी आम्ही देखील पाठपुरावा करणार आहोत. मात्र हे जे प्रवासी आहेत यांनी सुद्धा कुठेतरी आपला रोष, राग, संताप व्यक्त केला पाहिजे प्रशासनाकडे. ST महामंडळाचे या ठिकाणी कुठलाही कर्मचारी नाहीये. ही जी अवस्था आहे ही पाहत असताना प्रश्न पडतो की ज्या ठाणे जिल्ह्यात आपण शेवटचं ठिकाण बदलापूर जे विकासाच्या मार्गावर आहे, जिथे आपल्याला मोठमोठ्या भूलथापा राजकीय नेते मंडळी देत असतात की आपल्याकडे मेट्रो येणार आहे, मेट्रोची गरज आहे का बदलापूरकरांना, पहिली ही गोष्ट आहे. जी रेल्वे सेवा आहे ती सुरळीत करून द्या, जी बस सेवा आहे ती सुरळीत करून द्या, ज्या आमच्या नित्यनियमानं जे आम्ही दैनंदिन जीवनात वापरत असलेल्या ह्या ज्या प्रवासाची वाहनं आहेत, ही जी मार्ग आहेत हे व्यवस्थित करून द्या. आम्हाला इतकीच आमची रास्त मागणी आहे, यापेक्षा जास्त बदलापूरकर काहीच मागत नाही आहेत प्रशासनाकडे. मात्र या ज्या मागण्या आहेत त्या देखील जर प्रशासन पूर्ण करणार नसतील तर मग काय उपयोग आहे. आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अनेक राजकीय पुढारी बाहेर पडतील आणि अनेक सुविधा देण्याच्या मागे लागतील. जसं आपण बघतोय लाडकी बहीण योजनेमागे 1,500 रुपये दिले जात आहेत, ते 1,500 रुपये महिलेला नको आहेत, महिलेला हवी आहे सुरक्षा, जी या ST महामंडळाच्या बस डेपोत मिळत नाहीये. ज्या ठिकाणी आपण बघतोय गर्दुल्यांनी आपला अड्डा बनवलेला आहे, त्या ठिकाणी प्रवास करणारी महिला प्रवासी सुरक्षित नाहीये. त्याच्यामुळे ती आपला प्रवास सुखकर मागते, ती तिच्या प्रवासात तिला संरक्षण मागतीये आणि त्यासाठी कुठेतरी रेल्वे ST महामंडळाने देखील याची दखल घेतली पाहिजे आणि संबंधित सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांनी यासाठी पुढाकार घेऊन काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. ही बातमी तुम्ही पाहत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपलं बदलापूर लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.